मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या स्वतःच्या आणि हक्काच्या आशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी अतिशय खास असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर व्हिडिओचं नाव असणार आहे आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना लागू असलेले प्रशिक्षण. आता आशा आशा आपण आशा आहोत आणि आपल्याला कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण घ्यावं लागतं हेच जर आपल्याला माहिती नसेल तर आपला आशा असण्याचा काही अर्थ नाही. त्यामुळे आज आपण हे जाणून घेणार आहोत की आशा किंवा गटप्रवर्तक यांना कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण लागू आहे. तर बघा, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार खालीलप्रमाणे विविध प्रशिक्षण देण्यात येते. तर आशा योजना प्रशिक्षण बघा, प्रशिक्षणाचा प्रकार आणि प्रशिक्षणाचा कालावधी. तर R M N C H plus A कार्यक्रमाअंतर्गत आशांचे प्रशिक्षण. आता यामध्ये बघा, <clears throat> इंडक्शन प्रशिक्षण आठ दिवस, H B N C sixth module प्रशिक्षण पाच दिवस, H B N C seventh module प्रशिक्षण सा पाच दिवस, H B N C fourth module प्रशिक्षण पाच दिवस, एन सी डी प्रशिक्षण पाच दिवस, एच बी वाय सी प्रशिक्षण पाच दिवस. आता एक्सपांडेड पॅकेज अंतर्गत आशांचे प्रशिक्षण, मासिक आरोग्य प्रशिक्षण तीन दिवस, पॅलेटिव्ह व एल्डरली केअर पाच दिवस, ओ ट्रिपल ई प्रशिक्षण पाच दिवस, ईट राईट प्रशिक्षण एक दिवस. तर अशा प्रकारचं प्रशिक्षण केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आशा व गटप्रवर्तक यांना लागू आहे. त्याचप्रमाणे आपण अजून एक गोष्ट बघणार आहोत, ती म्हणजे बघा, आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्या प्रशिक्षणासंदर्भातील सूचना. तर या मार्गदर्शक सूचना आहेत बघा, प्रशिक्षणाचं नियोजन, वेळ व उपस्थिती, त्याचे मार्गदर्शक सूचना बघा. प्रशिक्षण कालावधी सकाळी दहा ते पाच असून सदर कालावधीनंतर प्रशिक्षणाचे नियोजन करू नये. म्हणजे कालावधी हा दहा ते पाचच असला पाहिजे, याच्या आधी किंवा नंतर देखील प्रशिक्षणाचं नियोजन नसायला हवं. प्रशिक्षण हे निवासी असावे. प्रशिक्षणाला सर्व दिवशी उपस्थित राहणे बंधनकारक आहे. तर त्यानंतर बघा, प्रशिक्षणाची गुणवत्ता व सामाजिक सुरक्षितता. तर प्रशिक्षण घेताना आशांचा सहभाग घेऊन त्यांना समजेल अशा सोप्या भाषेत व खेळीमेळीच्या वातावरणात आयोजित होणे आवश्यक आहे. प्रशिक्षणस्थळी प्रशिक्षणाशी संबंधित सर्व साहित्य उपलब्ध करून घ्यावे. प्रशिक्षणादरम्यान आशा स्वयंसेविकांना चांगल्या प्रतीचे जेवण देण्याबाबत विशेष काळजी घ्यावी. आशा स्वयंसेविकांचे निवासी प्रशिक्षण असल्यामुळे सामाजिक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आवश्यक त्या सर्व सोयी उपलब्ध करून द्याव्यात. <clears throat> तर हे अतिशय महत्त्वाचं आहे की कुठल्या कुठल्या प्रशिक्षणाच्या वेळेस कुठल्या कुठल्या मार्गदर्शक सूचना आहेत. तर त्यानंतर बघा, प्रशिक्षण पूर्ण करण्याचा कालावधी. Induction module H B N C भाग एक ते चार, H B Y C, N C D, H W C, refresh training व इतर सर्व प्रकारचे प्रशिक्षण माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पूर्वी आशा स्वयंसेविकांना प्रशिक्षित होतील याची दक्षता घ्यावी. तर अशा प्रकारचं हे मार्गदर्शक सूचना आहेत. तर व्हिडिओ जर आवडला व आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक यांच्याशी संबंधित कुठल्याही टॉपिकवरती किंवा डेली अपडेटवरती जरी व्हिडिओ हवा असेल तरी तुम्हाला या चॅनलवरती भेटून जाईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या स्वतःच्या आणि हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक पोचली तर तुमच्या इतर आशा मैत्रिणींना किंवा तुमच्या पी एस सीच्या सर्व आशांना देखील या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करताल व व्हिडिओ पाहत जाताल त्यावेळेस तुम्हाला समजेल की हा चॅनल तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे. धन्यवाद.